हे आपण नवरीच्या आईचं ब्लाऊज शिवत आहोत लेस लावून. एकदम सिंपल डिझाईन आहे पण खूप छान दिसते आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप छान असं आपण हे लेसचा उपयोग करून ब्लाऊजचं डिझाईन बनवलेलं आहे आणि वेल्वेट कपडा आहे. खूपच छान असं कलर कॉम्बिनेशन आपण घेतलेलं आहे. तर हे ब्लाऊज आपण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि या ब्लाऊजची शिलाई आपण 500 रुपये घेतलेली आहे आणि 2 मीटर लेसचा उपयोग करून आपण गळ्याला आणि बाहीला आपण ह्या लेसचा उपयोग करत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप सुंदर असं हे डिझाईन झालेलं आहे तयार. तर आपण लेस लावताना मात्र कपडा सुईचा आहे, लेस उलटी आहे आणि त्यावर ठेवून आपण हे पाहू शकता. आणि लेसचा जो काठ आहे तो आपण वर घेतलेला आहे, परफेक्ट असा पाहू शकता. खाली आपल्याला एकदम फिनिशिंगमध्ये कुठं टोचणार नाही याची काळजी घेऊन आपण ही लेस लावलेली आहे. पाहू शकता अतिशय छान ही आपण लेस लावलेली आहे. मेन म्हणजे बाहीला लेस कशी लावायची फिनिशिंगमध्ये. आता हे आपण गोट लावलं असता समोर तरी चाललं असतं, पण हे आपण ही पलटून घेतलेली आहे कारण जी लेस आहे त्याला गोटसारखाच किनारा आहे, त्यामुळं गोट लावण्याची आपल्याला गरज पडली नाही. त्यामुळं आपण ही डायरेक्ट अशी पलटून घेतलेली आहे. आता पाहू शकता ना, खूप छान असं पाठीमागून सुद्धा फिनिशिंग आहे आणि वरून सुद्धा फिनिशिंग आहे. अशी आपण आजची ही लेस लावून घेतलेली आहे बाहीला. आणि अशाच प्रकारे ह्या दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. ही पण लेस उलटी ठेवलेली आहे, कपडा सुईचा आहे. आणि हे वेल्वेटचा कपडा असल्यामुळं खूप शाईन आहे, छान जे घागऱ्याला ब्लाऊज असतात त्याप्रमाणेच हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. खूपच सुंदर असं हे ब्लाऊज नवरीच्या आईसाठी आपण शिवलेलं आहे. तर दोन्ही आपल्या बाहीची लेस लावून तयार आहे, पाहू शकता फिनिशिंग.
आता आपण पाठीला लेस लावणार आहोत, तर गळ्याचा आपल्याला गळा किती आहे ते मोजून घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे आपण खून करून घ्यायची. आणि आपल्याला तुम्हाला गळा ज्या प्रकारे पाहिजे आहे त्या प्रकारे तुम्ही आकार टाकू शकता. आता मी 2.25 इंच गळा रुंदी ठेवलेली आहे आणि हे 10वर आपण गळा ठेवलेला आहे आणि याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर असा व्यवस्थित आकार देऊन आता आपल्याला हे लेसचा उपयोग केलेला आहे आपण छान. ज्या आकाराने आपण आखून घेतले त्याच आकाराने आपण कट करायचं आहे व्यवस्थित. तर आपण ह्याला गोट वगैरे लावून घेतलेला आहे परफेक्ट दोन्ही साईडला आपल्याला, कारण मी ते दाखवलेलं नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो. तर व्यवस्थित असा गोट आपण म्हणजे दोन्ही साईडला आपण लावून घेतलेला आहे. या प्रकारे आपण दोन्ही साईडला आहे. आणि आता गळ्याची पुन्हा एकदा खून करून घ्यायची, आपला गळा कुठपासून ठेवायचा आहे तिथं खून करून घ्यायची. आता आपण जो म्हणजे आपल्याला लेसचं पाठीमागचं जो आपण कट केलेला होता डिझाईन आपल्याला हे तयार करायचे आहे, तर आपण हे त्या आकाराने तेवढा कपडा घेणार आहोत. लेस किती घ्यायची आपण हे चेक करायचं. थोडं एक्स्ट्राचंच घ्यायचं आहे, एकतर तुम्हाला मार्जिन पण आहे पाहिजे आहे आणि थोडीशी माया पण पाहिजे आहे, तर थोडंसं आपण एक्स्ट्रा घेणार आहोत आहे त्याच्यापेक्षा. आणि ते आपण वर जे ठेवलेलं आहे ते दुम्मड ठेवणे म्हणजे जास्तीची दुम्मड ठेवलेली आहे, कारण आपल्याला लेस जी आहे 2-2 2.5-2.5 इंचाची लेस आहे आणि आपल्याला 6 इंच 6.5 इंच गळा तयार करायचा आहे. तर पाहू शकता आपण हे सुद्धा पलटून घेणार आहोत.
त्याच्यावर दापटीप देऊन घ्यायची. आता आपण दुसरं एक आपल्याला पूर्ण लाईन आपण आत टाकलेली आहे, कारण अडीच अडीच इंच आहे, त्याच्यामुळं गळा थोडा मोठा होईल, त्यासाठी आपण थोडंसं काटकसर करूनच व्यवस्थित असं आपल्याला जेवढा गळा पाहिजे आहे तेवढाच आपण लेस आत टाकलेली आहे आणि डिझाईन पण आपली खराब होणार नाही आणि लेस पण कमी होणार आहे. पुन्हा एकदा चेक करायचं आहे की आपल्याला आपला गळा किती आहे, तेवढीच आपल्याला लेस आत टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला गळा एवढा पाहिजे आहे, तर आपण आता हे आता ती जी दुमड आहे ती आपण या प्रकारे असं दुमडून घ्यायचं आणि आत टाकून द्यायची आणि त्यावर टीप मारून घ्यायची व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपण लेसचा उपयोग केलेला आहे. आता आपण याच आकारामध्ये आपल्याला कसं पाहिजे ते आपण आता आखून घ्यायचं आहे. आपल्याला माप आपलं दोन्ही साईडला आपण आखून घेणार आहोत. आणि खाली जे आपल्याला पट्टी लावण्यासाठी आपण जागा ठेवायची आहे, कारण लेस आपण पलटून घेतलेली आहे. तर तुम्ही अगोदर गोट लावून घेतला किंवा हे लावून घेतलं तरी चालेल, नंतर लावायची गरज नाही, पण फिनिशिंग येण्यासाठी मी नंतरच लावलेलं आहे. खाली तुम्हाला एक टंचन एक्स्ट्रा सोडायचा आहे पट्टी लावण्यासाठी आणि ही अशी खून करून ठेवून द्यायची. आणि जो आकार आहे त्या आकारात आपण आता हे व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा खालचं आणि वरचं सेम माप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण आता कपडा टिच करणार आहोत तर एकसारखं आलं पाहिजे, कमी जास्त होता कामा नये, नाहीतर गळा तिरका होतो.
तर ह्या लेसचा उपयोग करून आपण अतिशय छान असा हे आपण गळा आपण आता तयार केलेला आहे. छान सेम घागऱ्याच्या ब्लाऊजचं लूक आलेला आहे ब्लाऊजला. एक टेन्शन मार्जिन सोडून ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. आणि खून करून घेतल्यामुळं आपलं कमी जास्त होणार नाही अंतर. तर असं आपलं डिझाईन तयार केलेलं आहे आपण. आता आपण पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी दुमडून घ्यायची आणि डायरेक्ट लावून टाकायची. त्याच्यावर दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि व्यवस्थित असं हे त्याच्यावर दाबटीप देऊन घ्यायची. पाहू शकता एकदम छान असं आपली पट्टी लावून तयार आहे. आता आपण ही दुसऱ्या साईडची कारण डिझाईन अटॅच करतानाच आपण एक टेन्शन मार्जिन ठेवलेली आहे. तर अतिशय छान असं हे आपला नवरीच्या आईचा ब्लाऊज तयार झालेला आहे. खूप छान फिनिशिंग, खूप छान लूक आलेला आहे ब्लाऊजला.
आणि अतिशय कमी वेळेमध्ये हे होणारं ब्लाऊज आहे, पण छान दिसायला खूप सुंदर साधंच डिझाईन आहे. लेसचं पण अतिशय छान असं दिसतं आहे. आता आपण पाठीमागचे टक्स मारून घ्यायचे आहेत. या साईडने सुद्धा पाहू शकता ना किती सुंदर हे डिझाईन तयार झालेलं आहे. आता आपण सेंटर करून फिटिंग मात्र दाखवलेली नाहीये. एकदम सुंदर असं तयार झालेलं आहे ब्लाऊज, पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. पाहू शकता लेस किती छान परफेक्ट लागलेली आहे.